संभाजीनगर येथे झालेल्या अपघातात अमरावती येथून पुण्याला कारने जात असताना विरुद्ध दिशेने येणारी भटकदार जीप दुचाकीवरून कारवर धडकल्याने 6 महिन्याच्या चिमुकलीसह आई व आजोबा तर उपचारादरम्यान दुसरा 7 वर्षाच्या मुलीचा सुद्धा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी सायंकाळी संभाजीनगरपासून जवळ असलेल्या नगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातील टोलनाकाजवळ घडली. या घटनेतील 3 मृतावर अमरावतीच्या हिंदू स्मशानभूमीत शनिवारी 14 तारखेला सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आला. मृणाल अजय देसकर सातुर्णा, आशालता हरिहर पोपळघट, अमोघ अजय देसकर, दुर्वासागर गीते अशी मृतांची नावे आहेत. तर अजय देसकर यांनी त्यांची मेहुणी शुभांगिनी सागर गीते अशी जखमींची नावे आहेत. शनिवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास तीनही मृतदेह अमरावतीला सातुर्णा परिसरात येताच नातेवाईकासह परिसरातील नागरिकांनी गर्दी केली. सायंकाळी तिन्ही मृतकावर अंत्यसंस्कार करण्यात आला. या संदर्भात ॲडव्होकेट घनश्याम ढोले यांनी कुटुंबाला भेट देऊन त्यांची शतवाने करत या संदर्भात परिसरात संपूर्ण साईनगरमध्ये सन्नाटा पसरला. दुःखमय वातावरणात पसरले. त्यांच्या घरासमोरून या संदर्भात माहिती दिली व शासनाने यावर कठोर कारवाई करून कठोर निर्णय घ्यावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. या कुटुंबाने आरक्षण रद्द झाल्यामुळे कारने येण्याचा निर्णय घेतला होता. आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र ही घटना गंभीर असल्याचं ढोले यांनी म्हटले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट घनश्याम राजेंद्र ढोले, अमरावती साईनगर येथून आपल्याशी संवाद साधतो आहे. आमच्या साईनगर प्रभागातील श्री आता आशाताई पोपळ घाटे यांच्या घरची ही घटना असल्यामुळे या ठिकाणी भयंकर मोठ्या प्रमाणात साईनगरमध्ये शोककळा पसरली आहे. कारण की 10 वर्षानंतर त्यांना नातू झाला होता आणि त्या नातूच्या बारशानंतर ही घटना ॲक्सिडेंट झाली. त्यामुळे इकडे सर्व लोक अतिशय दुःखी वातावरणामध्ये आहेत. या निमित्ताने, या घटनेच्या निमित्ताने मी शासनाला एक विनंती करू इच्छितो की शासनाने अशा प्रकारच्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस रोखण्यासाठी काहीतरी गाईडलाईन इश्यू कराव्या आणि त्याची पोलिसांनी तात्काळ अंमलबजावणी करावी, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटना पुन्हा होणार नाहीत, अनेक लोकांचे जीव वाचतील. यासाठी शासनाने तात्काळ काहीतरी स्टेप घ्यावी. याबद्दल माननीय जिल्हाधिकारी यांनी सुद्धा त्याकडे लक्ष द्यावे.
The Sting Operation News, Amravati.